नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला दोनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे दहा रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार आठशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे सत्तर रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.